त्याच्यामध्ये समाविष्ट होतील. नाहीतर नाईकवाडे साहेब, आज परिस्थिती काय झाली? अखंड शिवनाम सप्ताह म्हटलं की चंपतराव वाण्याचा सप्ताह म्हणतात का नाही? खरं सांगा. म्हणतात की खेड्यामध्ये म्हणतात की नाही आमच्या? सप्ताह सुरू झाला का? हा, झाला हो, वाण्याचा सप्ताह चालू आहे. आणि अखंड हरिनाम सप्ताह जेव्हा गावात असतो तेव्हा असं कोणी म्हणत नाही की फलाण्याचा सप्ताह नाही. मग हे का घडतं? त्याचं कारण आहे, आम्ही आमच्या पुरतं सीमित न राहता जो या जगाचा चालक आणि मालक आहे, या विश्वाचा जो चालक आहे, जो त्याला 7000 वर्षाचा इतिहास आहे, अशा आशुतोष भगवान शिवाचे तुम्ही आम्ही पाईक आहोत. आम्ही कमी पडायला लागलो की आमचा धर्म किती मानवतेचा आहे, समतेचा आहे, सर्वांना घेऊन जाणारा आहे. जाती कुळ गोत्र न पाहे शंकर, भक्तांचे माहेर स्वामी माता. हे ठणकावून सांगा लोकांना, या ठिकाणी जात पात कुळ गोत्र काही पाहिलं जात नाही. यारे यारे लहान थोर, भलते याती नारी नर. संतांना असं म्हटलंय काय? यारे यारे वीरशैवानो, यारे यारे लिंगायतानो, असं म्हणायला पाहिजे होतं त्यांनी, म्हणलं नाही. संतांनी काय म्हटलं? यारे यारे लहान थोर, भलते याती नारी नर. म्हणजे तुमची जात आम्हाला विचारायची नाही. जो कोणी कपाळावरती भस्म लावतो, हृदयावरती इष्टलिंग धारण करतो, भगवान शंकराला आराध्य दैवत मानतो, त्याची जात विचारण्याची आवश्यकता नाही. हे तत्व शिवाचं तत्व आहे, हे शिवतत्व आहे. हे जगाला पटवून सांगा. 5000 वर्षाखाली झालेल्या, इसवी सन पूर्व 5000 म्हणजे 7000 वर्षापूर्वी चंपतरावचं उत्खनन झालं हडप्पा आणि मोहनजोदडोचं. त्या हडप्पा आणि मोहनजोदडोच्या उत्खननामध्ये सुद्धा शिवमंदिर सापडली 7000 वर्षापूर्वी. आणि हे एकट्या भारतात नाही तर संपूर्ण आशिया खंडामध्ये, मग अफगाणिस्तान असेल, बलुचिस्तान असेल, नेपाळ असेल, श्रीलंका असेल, ब्रह्मदेश असेल, पश्चिम म्हणजे बांगलादेश असेल, हे जे काही देश आमच्या जवळ आहे या ठिकाणी काय सापडली? शिवलिंग सापडले. जे याचा अर्थ 7000 वर्षापूर्वी सुद्धा आमचा धर्म, आमचा शिव हा होता. त्याची आर्किओलॉजिकल जे शास्त्रीय दृष्ट्या पुरावे सापडतात. त्याच्या अगोदर किती वर्ष होता माहिती नाही आम्हाला. म्हणून हा ब्रह्मांडाचा नायक आहे, हा या विश्वाचा चालक आणि मालक आहे आणि त्याचे आम्ही अनुयायी आहोत. त्यामुळे इतरांना सुद्धा याच्यामध्ये घेऊन या. तुम्हाला माहित नाही ते सांगतो मी गोष्टी. मला सांगा, असं कुठेतरी स्थिती आहे ना आमच्या धर्मामध्ये. अजून एक कीर्तनकार बघा, ते काहीतरी भाग्य आहे आमचं. जे अगोदर तीन कीर्तनकार, आता अजून एक कीर्तनकार सहभागी झाले. आदरणीय आमचे श्रीकांत आप्पा देशमुख साहेब हे या ठिकाणी आवर्जून उपस्थित झाले. आमचं भाग्य. काय सांगत होतो तुम्हाला? हा? काय सांगत होतो?
700 वर्ष.
हं? हा, वर्षापूर्वी आमची संस्कृती होती. आम्ही लोकांना, इतर समुदाय जो आमचा आहे मराठा समाज, हा मराठा बांधव सुद्धा भगवान शिवाचा निश्चित भक्त आहे. 16व्या शतकामध्ये ज्यांनी स्वराज्याची स्थापना केली छत्रपती शिवाजी महाराजांनी, मला सांगा, त्यावेळेस काही इतर देवतांची मंदिरं नव्हती का? मग स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा कोणत्या मंदिरात जाऊन घेतली? रायरेश्वराच्या मंदिरामध्ये. म्हणजे रायरेश्वराचं मंदिर म्हणजे भगवान शिवाचं मंदिर, आणि त्या भगवान शिवाच्या पिंडीवरती आपल्या बोटाचा करंगळीला रक्ताचा अभिषेक करून त्यांनी स्वराज्य स्थापना केली. आणि तिथंच ज्या काही थोडे मावळे त्यांच्यासोबत होते त्यांच्यासमोर घोषणा केली, हर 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 हर. म्हणून संपूर्ण मराठा समाज सुद्धा भगवान शिवाचा भक्त आहे. हे आम्ही ठणकावून सांगितलं पाहिजे, प्रचार केला पाहिजे, प्रसार केला पाहिजे. साळी, माळी, कोळी, कोशी, कुंभार, ढोर, कक्कया, चांभार या सर्वांच्या पाठीमाग लिंगायत हा शब्द लागलेला आहे. म्हणजे ही कोण आहे? आमची आहे. लिंगायत तेली, लिंगायत कोष्टी, लिंगायत कुंभार, लिंगायत चांभार, लिंगायत ढोर, लिंगायत कक्कय्या, लिंगायत फुलेगडी, लिंगायत गवळी, अशा 21 जाती आहेत आपल्या, 21 जाती. ज्या जातीची नावं सुद्धा आम्हाला माहिती नाही. संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात फिरताना देवांग नावाची एक जात आहे. चंद्रपूर, गडचिरोली, जर आपण तिकडे नागपूरला गेलो, लिंगायत देवांग, पंचम, अशा अनेक जाती उपजाती आमच्या आहेत, ते माहिती नाही आम्हाला. त्यांना आपण या ठिकाणी घेऊन या, त्यांना धर्माचा प्रचार सांगा, तत्व सांगा. आणि हे केलं पाहिजे मित्र हो, केल्याशिवाय हे होणार नाही धर्माचा प्रचार. आणि धर्माचा प्रचार करण्याचं काम फक्त जगद्गुरूच आहे, शिवाचार्य आहे, जंगमांचंच आहे असं नाही, तर सामान्य शेवटचा घटक सुद्धा तो काय करू शकतो? प्रचार आणि प्रसार करू शकतो. कारण जंगम, शिवाचार्य ही जात नाही आहे का?
जय श्रीराम.
नाही. आता अलीकडे व्यवसायावरून जात पडली, पण जंगम हे तत्व आहे. जो कोणी त्या तत्वाचा अंगीकार करतो तो जंगम, असं महात्मा बसवेश्वर म्हणतात, असं संत शिरोमणी भगवत स्वामी म्हणतात. त्याच्यामुळं अशा तत्वांचा, अशा आचारांचा तुम्ही काय करा, आचार आणि विचाराचं पालन करा. खूप वेळ झाला, बोलण्यासारखं तरी भरपूर आहे, पण तुम्हाला भुका लागल्या असतील, त्यामुळं मी 15-20 मिनिटात बोलतो असं म्हटलो होतो. बोलण्यासारखं भरपूर आहे, भविष्यामध्ये कधीतरी बोलूया. आणि आता मी पण राजेवार जाई, देशमुख साहेब, काळेकर ताई, सत्यभामाताई, म्हणजे मी पण आता जे एकटंच बोलायचं सोडून मी पण आता कीर्तनाला सुरुवात केलेली आहे. त्याच्यामुळं सर्वांसोबत बोलू. मला सोपं वाटलं कीर्तन, कारण प्रबोधनामध्ये प्रवचनामध्ये एकट्यालाच घरचा कोरडा करावा लागतो, साथ कोणाची नसते, एकट्याचीच प्रतिष्ठा बनावं लागते. कीर्तनामध्ये सर्वजण सोबत असतात. जी गोष्ट आपल्या लक्षात नाही ती यांची गायक मंडळी आम्हाला आठवण करून देतात. त्यामुळं असं काही ठरवून नाही, योगायोगानं जे गेल्या महिन्यामध्ये बिलोली तालुक्यातल्या बामणी नावाच्या गावाला गेलो, दुपारचं प्रवचन झालं आणि प्रवचन झाल्याच्या नंतर माझी परवानगी न घेता टाळ आरतीचं कीर्तन माझं नाव जाहीर करून टाकलं. तुम्हाला कीर्तन तुम्ही नाव कसं जाहीर? आम्ही करता, तुम्ही करत असल्यावर नाव मध्ये कशाला जाहीर? नाही, म्हणजे तुम्हाला कामाला उभा करायचं. शिवभक्त परायण म्हणजे शिवानंद महाराज दापशेडकर आणि आमचे गायक शिवलिंगप्पा हत्ते कोट्याची, या दोघांनी चंग बांधला. नाही नाही म्हणले, आज तुम्हाला कीर्तन करावंच लागणार. काय गुरुवर्यांची कृपा, गुरुवर्यांचा प्रसाद माहिती नाही. ठीक आहे बाबा, आता सर्वांची इच्छा आहे तर चला. साधन दुसरं काही नाही. आता मी प्रवचनासाठी घालून गेलेला नेहरू शर्ट पुन्हा पॅन्ट होता, म्हणून कपडे नाही आणि समज करतात. म्हणजे शिवानंद महाराज दापशेडकरांचं धोतर, शिवानंद महाराज दापशेडकरांचा शर्ट, शिवानंद महाराजांचा पटका, शिवानंद महाराजांचा कपडेला बांधायची दस्ती, म्हणजे सर्वच दुसऱ्याचं उष्ण घेऊन मला त्या ठिकाणी उभं केलं आणि कीर्तन करायला लावलं. तर मला काही आता स्वतःच स्वतःला कळत नाही, स्वतःची पाठ दिसते का हो? दिसत नाही. तसं मी कीर्तन संपल्याच्या नंतर संध्याकाळी अनेकांना पाच सहा जणांना विचारलं की बाबा काही थोडंफार जमाले की 1 टक्का 2 टक्का येड्या निघाल्या म्हणजे नंबर 1 जमाले.
जय श्री राम.
त्यामुळं थोडस कारण का कीर्तनामध्ये तास 2 तासाचा वेळ मिळतो, लोकही त्या तयारीनं आलेले असतात ऐकण्याच्या. आता कसं आहे, पारायण झालंय, पूजा केली की आता घराला जायचं आहे, अशा मनस्थितीमध्ये तुम्ही आहात. आता मी जर काही सांगतो तर डोक्यावरून जातं, त्याच्यामुळे आता जास्तीचं काही सांगणार, जाता जाता एकच सांगतो, मुला मुलींना शिक्षण द्या, मुला मुलींमध्ये भेद करू नका, कारण आमचा धर्म, आमचा संप्रदाय भेदाभेद मानत नाही. कारण आमचा एकच धर्म आहे संपतराव, जगातला एकमेव एक धर्म आहे की जो दोघांनाही धार्मिक अधिकार देतो. इथं मुलांनाही दीक्षा दिली जाते आणि मुलींनाही दीक्षा दिली जाते, पुरुषांनाही दीक्षा आणि महिलांनाही दीक्षा, हे इतर कुठल्याच धर्मात नाही. त्याच्यामुळं अतिशय भाग्यवान आहात तुम्ही, नाहीतर इतर ठिकाणी तुम्हाला अजिबात संधी नाही. त्यामुळं खूप भाग्यवान आहात. मी सांगत होतो, मुलगा मुलगी भेद न करता शिकवा, शिक्षण द्या आणि त्या शिक्षणासोबत बाकी काही गोष्टी सुद्धा शिकवा. धर्म, परंपरा, युगपुरुष रचना, म्हणजे आमची माणसं शिकून थोडंसं पुण्या मुंबईला गेली की त्यांना संप्रदाय कळत नाही, धर्म कळत नाही, तिथल्याच म्हणजे माहोलमध्ये जातात आणि तिथंच मिसळून जातात.
जय श्री राम.
आमची अवस्था याच्याला लिंगायत नाही, लिंगायत कोणाला म्हणून ऐका ना, नुसतं पाय लिंगायत, हो लिंगायत कोणाला म्हणून सोपं का म्हणून लिंगायत?
जय श्री
पानी जिसमें मिलाए तेरा रंग, जिसमें पानी तेरा रंग कैसा, जिसमें मिलाए वैसा.
जय श्री राम.
जसं पाणी कशात नेऊन टाकलं मिसळते, तसं आम्हाला कुठेही नेऊन टाका. भागवत कथेला आम्हीच, रामकथेला आम्हीच, शिवकथेला आम्हीच, पांडुरंग शास्त्री आठवलेच्या स्वाध्यायाला आम्हीच, दर गुरुवारी स्वामी समर्थाच्या मंदिराला आम्हीच. कुठेही नेऊन टाका, मला काही अडचण नाही, कुठेही मिसळून जाता. म्हणजे माय कुठेही जाते, मिसळते, तिथंच बसून त्याचं वाज येते, येताना घरला काहीतरी घेऊन येते, ते लावते आणून. कशाचं वय, कोणाचं वय, कोणाकडे वय, माईकडला वय, बापाकडला वय, काय माहिती. आणायचं लावायचं, आणायचं ठेवायचं.
जय श्री राम.
त्या देवाऱ्यामध्ये मावना झाले.
मावना झाले, देवाला बदलावं लागला. दर 2-3, 2-4 वर्षाला त्याच्यावर मोठा घ्या, त्याच्यावर मोठा घ्या. आता तर भले मोठेच्या मोठे बांधायला नवीन घर बांधा आणि त्याला दोन चार पाय आहे, त्याच्यावर बसवायचा किती. काय प्रकार आहे, काय नाही, काय सांगितले त्या परमरहस्यामध्ये? कशाला वाचता परमरहस्य? वाचू नका. तर परमरहस्य वाचा तर परमरहस्याप्रमाणे चला, परमरहस्याप्रमाणे आचार करा, तर अर्थ आहे त्या परमरहस्य वाचण्याला. नाही तर काही अर्थ नाही. आपण बेईमानी करतो, आपल्या धर्माशी आपण बेईमानी करतो, आपल्या संतांशी आपण बेईमानी करतो, आपल्या गुरूंशी आपण बेईमानी करतो. एकीकडे म्हणायचं काय, गुरु सर्वश्रेष्ठ आहे, गुरु तोची देव, गुरु तोची महादेव. बघा, गुरुला महादेव म्हणायचे आणि त्या गुरुची फोटोच नाही आमच्याकडे. दुसरे गुरु येऊन बसले, उघडे नागडे, शिलिंग फिलिंग उडालेले. कसं होऊ शकत हे? हे आदर्श कसा होऊ शकेल आमचा?